अपक्ष निवडणूक लढवण्यावर आपण ठाम आहोत, अशी प्रतिक्रिया मिनल खतगावकर यांनी पुन्हा एकदा दिली आहे. नायगाव विधानसभा निवडणूक आपण अपक्ष लढणार आहोत, अशी घोषणा काही दिवसापूर्वी माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या सून मिनल खतगावकर यांनी केली होती. त्याचा पुनरुच्चार त्यांनी केलाय. गगनबीड येथे एका धार्मिक कार्यक्रमानंतर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. नायगाव मतदारसंघात माजी खासदार खतगावकर यांनी अनेक वर्ष काम केले आहे. आपणही या मतदारसंघात काही वर्षापासून काम करत आहोत. लोकसभा निवडणुकीत अंतिम क्षणापर्यंत उमेदवारीसाठी दावा होता, मात्र तिकीट मिळू शकले नाही. पक्षाकडे उमेदवारी मागणार आहोत, मात्र उमेदवारी मिळाली नाही तर अपक्ष निवडणूक लढणार हे मात्र निश्चित, अशी प्रतिक्रिया मिनल खतगावकर यांनी दिली. मिनल खतगावकर नायगाव मतदारसंघाच्या निवडणूक आखाड्यात उतरल्यावर भाजपचे विद्यमान आमदार राजेश पवार यांना तर तगडे आव्हान भेटणारच आहे. शिवाय या मतदारसंघात तिहेरी सामना बघायला मिळणार आहे.
मी मागेही आपल्या सर्व पत्रकारांशी संवाद साधताना सांगितलं की गेल्या एक ते दीड महिन्यांपासनं आदरणीय दादांकडे सगळ्याच क्षेत्रातल्या कार्यकर्त्यांची एकच मागणी होत होती की यावेळीची विधानसभेची निवडणूक आपण लढवली पाहिजे. आत्ताची जी लोकसभेची निवडणूक झाली त्यामध्ये मी प्रमुख दावेदार होते आणि शेवटच्या क्षणापर्यंत ती निवडणूक लढवण्याची पूर्ण तयारी आपण केलेली होती आणि ऐन वेळेला आम्हाला माघार घ्यावी लागली आणि म्हणून ही विधानसभेची निवडणूक लढवणं अत्यंत आवश्यक आहे अशी कार्यकर्त्यांकडून दादांना मागणी झाल्यामुळे दादांनी तशी कार्यकर्त्यांचा आग्रह मान्य करत आम्हाला सूचना केली की नायगाव विधानसभेतून आपण ही निवडणूक लढवूया. आणि जसं मी म्हणाले की आम्हाला पहिली दावेदारी तर आम्ही पक्षाकडेच केली आहे, अजूनही केलेली आहे, परंतु पक्षाची उमेदवारी मिळाली नाही तरी पण आम्ही अपक्ष निवडणूक लढवणार हे मात्र निश्चित आहे.
फिजिक्स विषयात दरवर्षी उत्तम निकाल देणारे नांदेड शहरातील नामांकित classes Salgare P C M B classes. अकरावी बारावी स्टेट बोर्ड, नीट, जेई आणि सीईटी ची परिपूर्ण तयारी, विद्यार्थ्यांच्या शंकांचे निरासरण, नीट, जेईई आणि सीईटी साठी स्पेशल बॅच उपलब्ध. गोरगरीब आणि हुशार विद्यार्थ्यांना फीसमध्ये सवलत. तेव्हा वाट काय पाहता, आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्राध्यापक साई किरण सलगरे सरांच्या सलगरे पीसीएमबी क्लासेसमध्येच प्रवेश प्रक्रिया सुरू.